फाईल काढून फाईल
या सर्व
तो का माणूस आहे का?
हे लोक धार्यावर रस्त्यावरच येत नाही.
बातमीपत्रासंबंधित मागील काळात काय घडलं, कशा प्रकारे हे सर्व समस्या होती व ती
आला ना त्याला येऊ द्या ना, त्याला कणपटू तिथे जा. काय होणार आहे?
तुम्ही तुम्ही पंचनामा करून जाता का साहेब?
समस्या कशा प्रकारे संगम न्यूज TV या चॅनलने दाखवली, हे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे.
आपण एक काम करू, आता माझं म्हणणं आहे पहिले आपण आज काय करू, तो हजर नाही आहे. एक संधी प्रत्येकाला द्या,
आपण तिथे जाऊन आधी संबंधित सर्व बातमीपत्र पाहू शकता आणि तसेच या सर्व संबंधित बातमीपत्रावरती आपली काय राय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवावी.
ऐकून घ्या पहिले. एक संधी प्रत्येकाला द्या, त्याची अडचण असो नसो त्याची मला काही घेणं नाही. पण आज सरपंच नाही ते नाही, पुन्हा आपण 2-4 8 दिवसाची पुन्हा परत येऊ एक आणि त्या दिवशी तहसीलदार साहेबांशी बोलू की तुम्ही येणार की नाही येणार एवढं सांगा,
परंतु कुठलीही कमेंट करायच्या पूर्वी आधी जे घडलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या बातमीपत्राच्या लिंक्स आहे, तिथं जरूर तुम्ही भेट द्या, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकरण हे समजून येईल.
बरोबर आहे की नाही? त्यांनी आदेश केला ना, आदेश करणारी व्यक्ती ताबा द्यायला येईन का? मी आलो ना ताबा द्यायला,
आपण पाहत आहोत संगम न्यूज TV network, Yavatmal, Maharashtra.
पण ते घ्यायलाच तयार नाही ना,
बातमीपत्र घाटंजी तालुक्यातून श्रीकृष्णनगरी मांडवा येथून.
गैरहजर आहे म्हणजे घ्यायला तयार नाही. त्याला तर बोललो मी, तुमची तयारी नाही याचा अर्थ.
श्रीकृष्णनगरी मांडवा येथील 530 वर्षापूर्वीचं वसलेलं गाव होतं, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या उपाययोजना नव्हत्या आणि उपाययोजना नसताना तेथे
आता त्याचं म्हणणं का बा हे व्हावं नाही बा, ग्रामसेवकाचं म्हणणं आपण डायरेक्ट तोच म्हणू शकतो ना आपण. काय व्यवस्था नाही म्हणजे रस्ता नाही व्हावा बा म्हणून अशी त्याची आम्हाला तो हजर नाही, नाही, हे तुम्ही हे
हजर नाही तर मग त्याची
तहसीलदारांनी ती केस चालवली आणि चालवल्याच्या नंतर ते रस्ता खुला करण्याचे आदेश दिले.
तुम्ही गावकरी काही म्हणू शकता, तुम्हाला तुमच्यावर बंधन नाही. म्हणजे त्यांची इच्छा आहे का नाही व्हावं बा म्हणून ते हजर नाही राहिले, सरपंच नाही राहिले आणि ग्रामसेवकही नाही राहिले.
शेतकऱ्यांना 4 तारखेची नोटीस दिली, म्हणजे 4 मार्च
अरे काय नाही, सीधा सीधा उपाय आहे,
पुढचं प्रोसेस पहा म्हणा त्याला ग्रामसेवकाला.
2024.
सीधा सीधा उपाय आहे.
परंतु या ठिकाणी 1 वाजताचा हा टायमिंग टाकला होता.
त्याची तक्रार देऊन द्या सरपंचाची.
8 दिवसापूर्वी नोटीस जाहीर झाली, आदेश होऊन आज 15 दिवस झाले,
ते कोणाला लागू भाऊ? एकच नाही सरपंच, सरपंच नाही
दोघांच्या नावाचं देऊन द्या.
परंतु या गावाला रस्ता व्हाव नाही असं स्थानिक
हो, दोघांच्या नावाची तक्रार देऊन द्या. पहिले पोलीस स्टेशनला तक्रार द्या, तहसीलला द्या.
अरे मागच्या सोमवारचं होतं ते 8 दिवस लेट, मागच्या सोमवारचं होतं.
असलेले काही सावकार, काही राजकीय लोक यांचं तिथं वर्चस्व असल्यामुळे आजतापर्यंत आंदोलन होऊन आज 5
नाही, ते मागच्या सोमवारचं कसं माहिती आहे का, नोटीस देताना आम्हाला या लोकांना संधी द्यावी हो ना,
हो,
महिने झाले,
नाही ते बरोबर
ते बरोबर आहे
परंतु त्या अद्यापही
आहे ना.
आम्ही
त्या गावातल्या लोकांना
आम्ही मान्य ते
कारण मग आमच्या यायची पेपरवर ड्युटी, उद्या बाकीच्या आणि यालाही विचारून त्यांनाही विचारून तुम्ही सांगा, कारण त्याची ग्रामसेवकाची परीक्षेवर ड्युटी, केंद्रावर ड्युटी आहे दोघांची, पुन्हा त्याला निमित्त सापडलं असतं, त्याला विचारून डायरेक्ट घेतलं ना आपण.
रस्ता मिळाला नाही किंवा तो रस्ता जुना शासनाचा ज्याच्यावर अतिक्रमण शेतकऱ्यांनी केलं होतं तो खुला करून देण्यात आला नाही. परंतु येथे संगम बहुउद्देशीय गवळी समाज संस्थेने लक्ष घातलं. शासकीय लेवलवर त्यांनी हे सर्व कामकाज आपल्या लेवलवरती करून घेतलं शासनाच्या माध्यमातून आणि आज तो तहसीलदारांनी रस्ता खुला करण्याचे आदेश दिले आणि त्याकरता मंडळ अधिकारी, तलाठी स्थानिक हे रस्ता खुला करण्याकरता त्या गावामध्ये पोहोचले.
बरोबर आहे. त्या दिवशी जाऊ द्या, आम्ही समजून घेतलं ना.
दबनेच भाग पडून एक दिवस
परंतु या ठिकाणी ग्रामपंचायतचा सरपंच, उपसरपंच, सदस्य हेच लोक रस्ता ताब्यात घेण्याकरिता हजर नव्हते.
त्याला कणपटीत बसन तेव्हा त्याला समज, बाकी काहीच नाही. पैसे खाऊ दे का शेण खाऊ दे, का घेणं देणं आपल्याला, तो आपला नोकर आहे ना. चला कमाल झाली याच्यावाली.
सोबतच ग्रामसेवक म्हणजे गावाचा त्या ग्रामपंचायतचा सचिव
यवतमाळला म्हणजे
हा पण त्या ठिकाणी हजर नव्हता.
विचारा,
ज्यांच्या माध्यमातून तो टायमिंग घेतला ज्यांनी ठरवली ही तारीख ठरवली होती.
यवतमाळला 2
आणि अशा या ग्रामसेवक सरकुंडे, VN Sarkunde आणि तेथील सरपंच यांनी ते रस्ता खुला करण्याकरता तिथे ताब्यात घेण्याकरता शासनाचे अधिकारी तालुका लेवलचे आले, परंतु ग्रामीण लेवलचे म्हणजे ग्राम पातळीवरचे जे सरपंच असते गावाचा, तो सरपंच आणि त्या गावातील ग्रामसेवक हा रस्ता ताब्यात घेण्याकरिता खुला करून तिथे हजरच नव्हते.
त्याले हजर राहायचं नाही तर त्यांना तारीख कासाठी दिली मग यायले? ग्रामसेवकाला पाठवायचंच आता काही होऊ दे,
ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, हिला जेवढं व्हायरल करता येईल तेवढं व्हायरल करा.
पाठवायचं म्हणजे पाठवायचं एक दिवस रस्ता होऊ दे नाही तर नाही होऊ दे.
सरपंच कोणत्या कोणती न्यायला होतं?
तसंच या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
सरपंच तर हजर राहायला पाहिजे गावकरी म्हणलं.
सरपंचा घरी जातो ना आता आम्ही, सरपंचा घरीच जातो आता.
आणि असंच आपल्या भागातील काही समस्या असतील किंवा काही त्रास तकलीफ असतील तर SBGSS group in इंडियाच्या माध्यमातून ते प्रश्न मार्गी लावले जाईल.
थांबतो उचलत कोण नाही मोबाईल हो, आपले नोकर आहे ते.
तुमचे परिवार कुटुंब दत्तक कल्याण योजनेतून गाव पातळीवरती, ग्रामपंचायत पातळीवरती शासकीय योजनेमध्ये दत्तक घेतल्या जाईल संगम बहुउद्देशीय या संस्थेला. आणि आम्ही एक नवीन नंबर आपल्या स्क्रीनवर देतो, या व्हॉट्सअप नंबरला आपण आपली समस्या आम्हाला पाठवू शकता. इथे फोन स्वीकारला जाणार नाही, परंतु व्हॉट्सअपला आपण तुमच्या गावातील समस्या हे आम्हाला पाठवू शकता.
साहेब, तुम्ही सरपंचाला फोन लावला का साहेब? तुम्ही लावला ना. तुम्ही लावला होता तर उचलला नाही का? येतो म्हणे, येतो म्हटलं होता.
येतो म्हटलं का?
आता का म्हणे?
उचलत नाही फोन.
जाऊ आता त्याच्या घरी सरपंच. गाडी असून फोन उचलायला का होते?
फोन नाही उचलत आहे माझ्यावाला. साहेबाला येतो
लीडर होय का तो?
दुसरा नंबर लावा.
म्हणे म्हणतो.
आज नवीन नंबर कोणताच नाही उचलत तो, त्याला यायचं नसला तर सरळ.
हे आलं.
फोन नाही उचलत, साहेबाला येतो म्हणे म्हणतो.
कवा येते? 4 वाजता.
कसं काय समजलं? 2 वाजत आले, 1:45 वाजले.
बरं समजत आहे सरपंच गिरपंच आपल्याला. त्याला खरीच आपण जाऊ आता जाताना आता त्याच्या घरी, त्याची काढू कशी राहते सरपंचाची.
बरं झालं आपण JCB.
अरे हो ना, JCB आपल्या बरोबर बसली असती तर.
JCB साहेब, आम्ही JCB सांगून होतो, म्हणजे रस्ता सफा होते बा म्हणून. बरं झालं त्याला थोडं थांबा म्हटलं, मी तिथे गेल्यावर फोन करतो बा म्हटलं.
कारवाई होऊ शकली नाही. बस.
ते पैसे आपण आमच्यावर दंड बसत होता ना.
सदर वेळी
JCB वाल्या बरं झालं थांबलो आपण. तेव्हा जे त्याला चाल म्हटलं असतं तर तो याच्यानं लावून तो याच्यानं उचलते काय बरं सरपंचाला फोन लावून.
आजकाल ट्रू कॉलरवर नाव येते, त्याच्यामुळे माहीत पडत नाही. तुम्ही सकाळी फोन केला का नाही? ट्रू कॉलरवर नाव झालं.
हो, डायरेक्ट नाव
नावच येते, उचलतच नाही माहिती.
म्हणजे माहीत पडते, अरे हे या कामासाठी आहे.
आता लावून पाहिजे त्याला पुन्हा एकदा.
कोणाला?
सरपंच.
उचलतच नाही रे.
नाही भाड खाऊ.
त्याच्या घरी जायचा काहीच मतलब नाही. मी सांगतो असं करा, डायरेक्ट डायरेक्ट पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची दोन्ही दोघांची.
सरपंच आणि ग्रामसेवक दोघं. म्हणजे ते महत्वाचं नाही, आमचं महत्वाचं नाही का? आम्हालाही काम आहे ना बाकीचे. मग हो ना, मग ही तारीख तर मी 10 दिवस अगोदर दिली ना तुम्हाला. तिथे अर्ज द्यायचा होता, मी तुम्हाला ते सांगत होतो ना की जर माहीत पडलं तुम्हाला तिथे तारीख आहे. म्हणजे जनतेला उत्तर द्यायचं तुम्ही काय द्यायचं होतं. मी काय बोलू? बोला, बोलताय का?
बोल
बोल बोल.
का म्हणतो
आता काय करत मग आम्ही एवढे लोक इथं बसून
आम्हाला बाहेर समजून राहिले का म्हणा तुम्ही?
आता सगळे
हो सर.
साहेब, आता इथं सगळे लोक बसून आहे, इथं थांबून आहे तुमची वाट पाहत.
त्याचं का करा?
सगळे लोक आता याचं काय करायचं सांगा तुम्ही.
नोटीस देऊन आहे ना ते.
अरे पण त्याने अरे तुमचं काम तुम्ही हजर असल्याचं त्याने समोर पाय टाकून नाही राहिले ना साहेब.
निवड नालायक माणूस आहे.
नालायक नाही, ते कनपटीत देऊन आहे तो. त्याला आता कनपटीत बसणार.
अरे पण तुमचं काम सचिव नाही तर आम्ही समोर जात नाही म्हणत आहे साहेब, तुमचं नाव सांगत आहे ना.
तुम्हाला काम आहे, आम्हाला काम
बयाड समजत आहे तो आपल्याला.
यायची तक्रार देऊन द्या सरपंचाची न ग्रामसेवकाची पोलीस स्टेशनले. जे होईल ते होऊ द्या.
तो बयाड समजत आहे आपल्याला, बाकी काहीच नाही.
त्यांना त्यांना नोटीस दिली ना, मग त्याने हजर का नाही राहिले आजच्या तारखेवर?
पण मी काय म्हणतो साहेब, तुम्ही एक दिवस लेट करायला लागत होतं, नाही तर अगोदर घ्यायला लागत होतं.
ते महत्वाचं काम नव्हतं.
बाप्पा
अरे पण मी काय म्हणलं साहेब,
एक माणूस तुम्ही साहेब का बोलत आहे तुमच्या संग?
मी काय म्हणलं साहेब, तुम्ही नंतरचा दिवस घ्यायला लागत होता. एक दिवस दोन दिवस लेटही झाले असते तर काही फरक पडत नव्हता. अरे तुमच्या हाती सगळं तुमच्यावर अवलंबून आहे साहेब, सगळं गावाचा विकास.
मग तुम्ही हे तारीख कशी का घेतली हो मग आजची? काही गरज नाही, काहून नाही गरज? ते का म्हणत आहे साहेब तुमच्या संग बोलत आहे ना.
तुम्ही मग लेट तारीख घ्यायला 2 दिवस लेट घ्यायला लागत होते तुम्ही, नाही तर.
म्हणजे का आम्हाला का तुम्ही बयाडच समजून राहिले का मग?
मग आता करायचं काय साहेब, तुम्ही नाही इथं. अहो साहेब, तुम्ही साहेब
हा ताब्यात कोणाला द्यायचा मग ताब्यात?
ताब्यात कोणाच द्यायचं म्हणजे ते साहेबासंग बोला.
ताब्यात कोणाच्या द्या आता म्हणते साहेब.
अरे हो, खुला करणे पण कोणाच्या ताब्यात देणे म्हणताय शिंदे साहेब? अहो साहेब
तुम्हाला बोल समजते का?
तो सरपंच हो का भूत
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, हॅलो, एक मिनिट. तुम्हाला पहिली गोष्ट मला एक सांगा, तुम्हाला समजते मग मी पुढचं बोलतो.
असे खयसल्याशिवाय स्वतःवरच येत नाही. हे तर सब दबाव दबाव.
नाही नाही, एक गोष्ट आहे का, समजते तेवढं सांगा, समजत नसेल तर मग त्या रिकामं काही बोलू नका. अर्ज कोणा केला आहे? ग्रामपंचायतचा कारभार कोण पाहते? बोलू का या लोकांच्या समोर मी तहसीलदारला अहवाल असं देऊ का? पहिलेच तर जेव्हा समजून घेत जा काही गोष्टी. असं लोकांसमोर बोलता तुम्ही. रेवणीवाल्याचं काम आहे, रेवणीवाले काही इथं स्वतःहून नव्हते आले, तुमचा रस्ता अडवला आहे का म्हणून पाहायला. अर्ज तुम्ही दिला होता ना? आणि ताबा अर्जदाराच्या ताब्यात द्यावं लागते आम्हाला. अर्जदारा सही पाहिजे. अर्जदार सरपंच आणि सचिव आहे, मग ताब्यात कोणाच्या देऊ मी? मग ठीक आहे, मी पंचनामा करून घेतो, तहसीलदार साहेबांना सांगून देतो की ग्रामसेवक इंटरेस्टेड नाही.
आता पाहत बसा तुम्ही आता.
नेहमीच याची तक्रार देऊन टाका, काही नाही, जे होईल ते होईल, जाऊ द्या भोका. असंच चाटा मारते तो गरम सेवक.
अहो साहेब, तुम्ही मग 2 दिवस लेट घ्यायला लागत होते ना, मग तारीख तुमच्या हातात होती सगळी.
कच्च्या गोळ्या खेळले कारभार दिसून राहिला. बहीण जाऊ जाऊ म्हणत नाही, चौथं बहीण
आज तुमच्या हातात नाही, पण तुम्ही लागणार सचिव गावात सगळं गाव तुमच्या ताब्यात आहे साहेब. यावाला सचिव तुम्ही आहे का आम्ही आहोत?
माणसं आपण माणसं का खाऊन राहिले का?
बंद करून टाका ना ते, बंद करून टाकते, काय कामाची गोष्ट नाही.
बोलत आहे तो पागलासारखा.
पाहू त्याची पाहून आता.
ते तुम्हीच पहा, तुम्हीच पहा.
नावच नाही ना
तुमचं आहे ना? हो ना, तुम्ही काय
सांगा, सचिवाजी बोलला नाही, सचिव आलाच नाही तुमच्याकडे?
आलाच नाही तू. मी म्हणत आहे त्याला विचारा म्हणून, कधी आले म्हणून आणि कधी बसले. हा
कमी असतं काहीतरी.
अरे नाल्याचे हो ना, आहे ना तुमची यादीत नाव आहे. अरे हाय, म्या पाहिलं ते यादीत नाव आहे तुमचंही काही चुकलं
आता बाकीचे राहिले लोक टाकून द्या.
अरे काय साहेब, आता त्या तहसीलदाराकडे जाऊन लेटरही दिलं तरी तुम्ही त्याच्यावरही काही हे म्हणजे पटवाऱ्याकडे आहे, म्हणजे काय साहेब तुम्ही असं करता? तुम्ही ध्यान टाका
एवढ्या मोठ्या साहेबासमोर ते धडधडीत खोटं बोलत आहे, माझं काही काम नाही. तुम्ही तर साधारण माणसं आहे.
मग आम्ही जाऊन त्या तोंडाला
चला येतो.
थांबा बा, मी करतो 10-15.
होईल होईल या 7-8 दिवसात.
त्याचं काम त्याने केलं, चालले आता.
तो म्हणते माझ्याकडे नाही, म्हणजे आता पण अशीच बनव पाहिजे हे शकतो. तो म्हणते मला काय समजते म्हणजे.
हो, ग्रामसेवक काय नाही, बाकी काय नाही, टेंट्यावर येऊन आहे, बाकी काहीच नाही.
आजच चला.
ग्रामसेवक येऊन आहे टेंट्यावर.
आता एवढे चला
अरे मला सांगितलं त्यांचं काम नसेल, हे लोक वापिस गेले असते.
अरे त्यानंच दिलेलं आहे ना याच्याकडं, ग्रामसेवकानं सरपंचानंच याच्याकडे दिली तारीख.
2 दिवसांनी देईन, अजून 8 दिवसांनी देईन.
तारीख ते तारीख.
चला, एवढे जण बीडीओ कडे जाऊ. हो या साहेब.
ओके, धन्यवाद.
काय अडचण अशा खरं ग्रामसेवक.
नाही, ग्रामसेवकाला टेन आपल्या राहत नाही.
सरपंच येऊन राहिला, त्याला सांगू 2 दिवसात बदली कर नाही तर
काही होऊ दे. काही होऊ दे आता.
नाही नाही, त्याच्या नावाने बदलीचा इथल्या लोकांना सह्या दिल्या.
आपल्यासाठी तो आहे काय?
एवढे देणार रे?
हे भाडगाव लोक देणारे सह्या, त्याची बदली नाही व्हावं म्हणून.
जंगल नाही पाहिजे का? एवढा मोठे देऊन तो आज आधी हजर नाही.
आम्हाला इथं सगळे जण